श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका वेगळ्या विषयावरती एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे आणि त्यासोबतच तुम्ही इतका पैसा कसा आकर्षित करू शकता किंवा पैसा तुमच्याकडे इतका येईल की तुम्हाला असं वाटेल की अरे ही काय चमत्कार आहे किंवा ही काय जादू आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही थंबनेल बघितलाच असेल की पैसा इतका येणं येईल की तुम्हाला सांभाळता येणार नाही. फक्त आपल्याला आपली एनर्जी शिफ्ट करायची गरज आहे आणि आपली ऊर्जा शिफ्ट करायची गरज आहे. आपल्या आपल्याला युनिवर्सला युनिवर्सकडे आपल्यासाठी खूप काही आहे, खूप आपल्याला युनिवर्स देऊ शकतो. फक्त आपल्याला ते योग्य पद्धतीनं मागता आलं पाहिजे आणि योग्य पद्धतीने ते घेता आलं पाहिजे. सकाळ सकाळी फोनची रिंग वाजली तशी मेरी एकदम दचकून जागी झाली. फोन बघितला तर असं वाटलं बँकेचा मॅसेज होता. मग असं वाटलं की अरे पुन्हा तेच मॅसेज की बँकेमध्ये बॅलन्स कमी आहे, बँकेमध्ये पैसे टाका, तुमचा हप्ता कट होणार आहे, तुमचा ई एम आय कट होणार आहे, अशा गोष्टींच्या साठी मॅसेज आपल्याला येतच असतात. मॅसेज सहज म्हणून तिने उघडला तर तिच्या अकाउंटला बेचाळीस हजार रुपये आलेले होते. आता हे बेचाळीस हजार तिला ते बघून इतका आनंद झाला. आता हे बेचाळीस हजार रुपये आले कुठून याचा ती विचार करू लागली. ना कोणती लॉटरी, ना काही काम केलेलं, ना काही प्रोजेक्ट, ना कोणत्या ना सॅलरी येणार होती, तर हे बेचाळीस हजार रुपये आले कुठून? फक्त बारा तासाच्या अगोदर तिने ब्रह्मांडाकडे फक्त पाच शब्द बोलले होते आणि त्या पाच शब्दांची जादू अशी झाली की तिच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे आले. आता का आणि त्याच्यामुळे तिचे आयुष्य बदलून गेलं. आता हे शब्द कोणते होते आणि त्या शब्दांनी तिच्या आयुष्यामध्ये कशी जादू केली हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेव्हा मेरी पुन्हा बँकेमध्ये चेक करायला गेली की नक्की हे पैसे गाय गायब तर झाले नाही आहेत ना पुन्हा, किंवा आहेत का नक्की अकाउंटमध्ये, हे बघण्यासाठी जेव्हा ती बँकेमध्ये गेली तेव्हा खरोखरच तिच्या अकाउंटला पैसे होते आणि ते कुठून आले त्याचंसुद्धा उत्तर त्या बँकवाल्यांकडे नव्हतं. तर ही जादू जादू खरोखर होते याच्यावरची तुमचा जर विश्वास असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जादू तिच्या बाबतीत झाली होती तर तिने कोणते पाच शब्द सांगितले होते किंवा बोलले होते ब्रह्मांडाकडे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. फक्त त्याच्यासाठी अट एवढीच आहे की मी जे तुम्हाला स्टेप सांगते, मी ज्या तुम्हाला गोष्टी सांगणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे, तरच तुम्हाला या जादूचा अनुभव स्वतःला येईल आणि तुमचासुद्धा त्याच्यावर विश्वास बसेल. यामधली एक जरी स्टेप तुम्ही चुकली तर तुम्ही पुन्हा त्याच ठिकाणी असाल, पुन्हा ब बँकेचे हप्ते, पुन्हा झंझट, पुन्हा पुन्हा आपल्या आपलं खाली पाकिट किंवा पुन्हा रिकाम्या खिस रिकामे खिसे आणि मनामध्ये विचार. हे असं का होत असतं? तुम्हीसुद्धा कितीतरी उपाय ट्राय केले असतील, कितीतरी Manifestation पॉवर वापरले असतील, कितीतरी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ट्रिक्स वापरल्या असतील, Manifestation, स्क्रिप्ट रायटिंग किंवा अजून अजून बऱ्याच गोष्टी, वॉटर वॉटर थेरपी ती तर खूप असरदार आहे वॉटर थेरपी, याचासुद्धा मी एका व्हिडिओ ह्या चॅनलवरती नक्की टाकेन, कारण त्याचा मी सुद्धा स्वतः अनुभव घेतलेला आहे वॉटर थेरपीचा. त्यासोबतच अजून बऱ्याच टेक्निक्स तुम्ही केल्या असतील, पण कधीकधी या टेक्निकसुद्धा उपयोगी पडत नाहीत, कारण आपण मागत असतो. ही आपली डेस्परेट भावना असते आपली, एकदम म्हणजे आत्ताच्या आत्ता मला हवं आहे किंवा मला माझ्याकडे ती गोष्ट नाही आहे हे आपण युनिव्हर्सला दाखवत असतो. ब्रह्मांड आपल्या आदेशावर चालत असतं, फक्त आपल्याला ते चालवता आलं पाहिजे. जेव्हा आपण बोलतो की माझ्याकडे पैसे नाही आहेत, तेव्हा आपण काय करतो तर नाही ही गोष्ट आपल्याकडे अधिकाधिक वाढत जाते. म्हणजे माझ्याकडे पैसे नाही आहेत तर ती गोष्ट पैशाची कमी आपल्याकडे अधिकाधिक होत जाते. आपण जेव्हा मागतो तेव्हा आपण हे दाखवत असतो, समोरच्याला असू द्या किंवा समोरच्याला आपण एखादी गोष्ट जेव्हा मागतो तेव्हा आपण काय दाखवतो की माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे म्हणजे मी क माझ्याकडे काहीतरी कमी आहे. मग आपण हे जेव्हा ब्रह्मांडाला दाखवतो की मला हे पाहिजे किंवा माझ्याकडे हे मला हे हवं आहे, तेव्हा आपण ब आपण ब्रह्मांडाला काय दाखवतो की माझ्याकडे ह्या गोष्टीची कमतरता आहे, माझ्याकडे कुठेतरी काहीतरी कमी आहे. मग ब्रह्मांड काय करतं ब्रह्मांड काय करतं आपला जे आपल्या मनामध्ये जे विचार आहेत तेच खरे करतं, त्याच विचारांची पुढे पुनरावृत्ती होत जाते. जेव्हा आपण ब्रह्मांडाला आदेश देतो तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या ऊर्जेला आदेश देत असतो आणि ती ऊर्जा पॉझिटिव्ह होत जाते आणि त्यानंतर आपली सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होत जातात होत जातात आणि पैसा आपल्याकडे येतच राहतो. आणि तो आदेश काय आहे तर पैसा माझ्याकडे येतोय देवाच्या आदेशावरून, देवाच्या आज्ञेवरून पैसा माझ्याकडे येत आहे. हे फक्त शब्द नाही आहे तर ही एक जादू आहे. फक्त ही जादू कशी करायची हे आपल्याला माहीत पाहिजे. याच्यासाठी फक्त दो तीन गोष्टींची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट म्हणजे विश्वास. जेव्हा तुम्ही हे शब्द बोलाल तेव्हा तुमच्यामध्ये पूर्ण आत्मविश्वास पाहिजे की ही गोष्ट घडलेली आहे किंवा घडत आहे, ही गोष्ट माझ्याकडे आहे, या गोष्टीची माझ्याकडे काहीही कमी नाही आहे. देवाच्या आज्ञेवरून, देवाच्या आदेशावरून माझ्याकडे सगळ्याकडून पैसा येत आहे, सगळ्या बाजूने माझ्याकडे पैशांचा वर्षाव होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सत्य. जसा सूर्य आहे, सूर्य सकाळी उगवतो आणि संध्याकाळी मावळतो, हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य आहे की माझ्याकडे पैसा येत आहे किंवा माझ्याकडे भरपूर पैसा आहे, देवाच्या आज्ञेने माझ्याकडे भरपूर पैसा आहे. त्यासोबतच तिसरा विष तिसरी तिसरी गोष्ट म्हणजे देवत्व. जेव्हा आपल्याकडे माझ्याकडे जे माझ्याकडे आहे आत्ता सध्या आहे, जे जो जेवढा माझ्याकडे पैसा आहे तो तो माझा अधिकार आहे. ही गोष्ट आपल्या स्वतःला आपण प्रूफ करून दाखवायची किंवा स्वतःला आपण सिद्ध करून दाखवायचे आहे की जे माझ्याकडे आहे आत्ता त्यात तो माझा अधिकार आहे आणि मी त्याच अधिकाराने ही गोष्ट माझ्याकडे देवाच्या आदेशावरून येत आहे. अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही हे वाक्य बोलाल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये आतून बाहेरून वेगळी ऊर्जा आलेली दिसेल तुम्हाला, वेगळी ऊर्जा तुम्हाला जाणवेल. हे फक्त अफर्मेशन नाही आहे. जर तुम्ही फक्त अफर्मेशन म्हणून दिवस रात्र हे शब्द बोललात त्याचा तरीसुद्धा त्याचा असर होईल, पण इतका असर होणार नाही की ज्या ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही बोलाल तर त्याचा असर अजून जास्त होईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पैसा भरपूर मिळेल. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह बोलायला लागता, जेव्हा तुम्ही ब्रह्मांडाला आदेश द्यायला लागता, तेव्हा तुमच्यामध्ये जी ऊर्जा येते त्या ऊर्जेने तुमच्या तुमच्या चालण्यामध्ये बदल होतात, तुमच्या बोलण्यामध्ये बदल होतात, तुमच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजमध्ये बदल होतात आणि त्यासोबतच तुमच्या निर्णयामध्ये सुद्धा बदल होत जातात. पैसा आ आकाशातून पडत नाही किंवा आकाशातून पैसा येत नाही किंवा झाडं पैशाचं नाही आहे, पण पैसा आपल्याकडे आहे या फक्त भावनेनेच आपल्या आपल्याकडे पैसा येण्याचे मार्ग खुले होतात. आणि तुम्ही चुंबक बनू लागता पैसा ख खेचण्याचं, म्हणजे पैसा आकर्षित करण्याचं मशीन तुम्ही बनता. जेव्हा तुमची ऊर्जा वाढते, जेव्हा तुमच्यामध्ये एनर्जी येते, जेव्हा तुमची एनर्जी पॉझिटिव्ह असते आणि जेव्हा तुमच्या विचारांमध्ये एकही निगेटिव्ह विचार नसतो. आता ह्या गोष्टीची पूर्तता जर तुम्हाला करायची असेल, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये ही गोष्ट घडवायची आहे तुम्हाला, तर आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. हा या तीन स्टेप तुम्ही करायच्या आहेत. पहिली स्टेप जी आहे ज्यामध्ये आपल्याला या गोष्टीचा विचार करायचा आहे की आत्ता माझ्याकडे मला किती पैशांची गरज आहे. या गोष्टीचा विचार करा की आत्ता मला किती पैशांची गरज आहे. ती अमाऊंट तुम्ही मनामध्ये ठेवा किंवा ती अमाऊंट तुम्ही लिहून काढा की मला एवढे एवढे पैसे, किंवा मला मनामध्ये धर पकडून चाला की मला एवढ्या पैशांची गरज आहे किंवा ती मला ते पैसे आता माझ्या अकाउंटला हवे आहेत. ती अमाऊंट इतकी पण मोठी नसावी की तुमच्या आवाक्याबाहेरची असू नये. स पहिल्यांदा सुरुवातीला जेव्हा तुम्हाला हे ही गोष्ट जाणून घ्यायची आहे की हे खरंच जादू होते का, त्यासाठी जर तुम्हाला हे करायचं असेल तर पाचशे हजारपासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता किंवा दोन हजारापासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. सुरुवातीला बा चोवीस तासामध्ये जर आपल्याला पैसे आपल्या अकाउंटमध्ये हवे आहेत तर मला एवढे पैसे माझ्या अकाउंटमध्ये आलेले आहेत हे इमॅजिन करायचं आहे. हे इमॅजिन करता करता तो विचार एकदम स्ट्रॉंग करायचा आहे आणि संध्याकाळी निवांत झोपायचं आहे. झोपताना संध्याकाळी झोपण्याआधी इमॅजिन करायचं आहे की अशा पद्धतीने बिनधास्त म्हणजे झोपायचं आहे की आपल्या अकाउंटमध्ये ते पैसे ऑलरेडी आलेले आहेत आणि त्या पैशाने मी ही कुठली गोष्ट खरेदी करणार आहे ते आणि ती गोष्ट खरेदी केल्यानंतर काय मला आनंद होणार आहे, ही गोष्ट व्हिज्युअलाइज करत करतच आपल्याला झोप लागायला हवी.
पुढची स्टेप म्हणजे जे व्हिज्युअल व्हिज्युअलाइज केल्यानंतर ती कृतज्ञता आपल्यामध्ये आली पाहिजे की thank you universe, मला हे पैसे मिळाले, thank you universe, मला हे पैसे दिल्याबद्दल. अगोदरच आपल्याला ही गोष्ट मिळालेली आहे असं समजून आपलं आपण युनिवर्सला धन्यवाद करायचं, ही आपली कृतज्ञता असते. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीची कृतज्ञता करता तेव्हा ती गोष्ट डबल होऊन तुमच्याकडे येते. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुमच्याकडे पैसे येतीलच, कोणत्या ना कोणत्या कारणामध्ये कारणामुळे तुमच्याकडे पैसे येतीलच. जेवढी अमाऊंट तुम्ही व्हिज्युअलाइज केली तेवढी अमाऊंट शंभर टक्के तुमच्या अकाउंटला येईल, तुमच्या हातामध्ये पडेल. या गोष्टीचा विश्वास ठेवूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण जेव्हा आपण आपली विचारशक्ती दृढ करतो, एखादा निर्णय आपण दृढ करतो आणि त्यानंतर तो विसरून जातो, तेव्हाच आपल्याला ते युनिवर्स ते आपल्या त्या गोष्टीसाठी पुढे मार्ग दाखवत असतो. आपण फक्त विचार करायची गरज आहे, युनिवर्स त्यासाठी आपोआप रस्ता तयार करतो. फक्त आपल्याला एक गोष्ट माहीत असायला हवी की आपल्याला आयुष्यामध्ये काय हवं आहे. ही गोष्ट जर आपल्याला पक्की माहीत असेल, ठाम असो आपण त्या गोष्टीवर, तर ब्रह्मांड आपल्याला नक्की रस्ता दाखवतं. ब्रह्मांड आपल्याला स्वतःहून त्या रस्त्यावर रस्त्यावरती घेऊन, बोट धरून घेऊन चालत असतं. तर ही ह्या या जे मी आज तुम्हाला जो उपाय सांगितला आहे किंवा जे मी तुम्हाला चार शब्द सांगितले आहेत, जे मी तुम्हाला एक वे अफर्मेशन दिलेले आहे, ती अफर्मेशन जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नक्की यूज करून बघा. आज रात्री किंवा जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल त्या दिवशी दिवसापासून सुरुवात करा. नक्की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रगतीचा मार्ग साप सापडेल किंवा नक्की तुम्हाला तुम्ही स्वतः चुंबक बनाल, पैसा आकर्षित करण्याचं एक मशीन तुम्ही बनाल. कारण आपल्याला दिवसभरामध्ये खूप विचार असतात, डोक्यामध्ये खूप निगेटिव्ह विचार येतात, त्याच्यामध्ये आपण आपण स्वतः विचार करायचा आहे, विचार करून जगायला शिकायचं आहे. म्हणजे विचार करायचा आहे की मी निगेटिव्ह विचार किती वेळा करतो, दिवसातून किती वेळा मी निगेटिव्ह विचार करतो, दिवसातून किती वेळा मी पॉझिटिव्ह विचार करतो. या गोष्टी जर आपल्या स्वतःच्या स्वतः आपण ठरवल्या, स्वतःच्या स्वतः आपण त्या आखल्या, तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही दुःख असणार नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये पैशाचा कधीच काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण युनिवर्सकडे आपल्याला देण्यासाठी खूप काही आहे, फक्त ते आपण मागत नाही आणि मागण्याची पद्धत आपल्याला माहिती नाही. तर असे व्हिडिओ जर तुम्हाला या चॅनलवरती हवे असतील तर मी नक्की या व्हिडिओच्या चॅनलवरती असे व्हिडिओ लॉ लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ घेऊन येईल. त्यासोबतच मी स्विचवर्ड्स, पैसे आकर्षित करण्यासाठी मॅ मॅजिकल स्विचवर्ड्स, वैदिक स्विचवर्ड्स आणि इटालियन स्विचवर्ड ह्या दोन्ही पद्धतीचे स्विचवर्ड्स या व्हिडिओवरती शेअर करणार आहे. तर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.